संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. एकच मिशन. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. एकच मिशन, एकच मिशन.
मी AMRAVATI जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष ब्रिजेश वस्तानी. आज आम्ही सर्व कर्मचारी, महसूल कर्मचारी इथे लेखणीबंद आंदोलन करत आहे आणि सोमवारपासून आमचं बेमुदत आंदोलन आहे. आंदोलनबाबत आमच्या विविध मागण्या आहे. हा आमचा संप जो आहे हा स्टेटव्यापी संप आहे आणि स्टेटला सर्व मागणी कळवलेली आहे आणि स्टेटने पण सुद्धा शासनाला पूर्वसूचना दिलेली आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये तसेच सर्व तालुक्यामध्ये पण सर्व कर्मचारी या संपात सहभागी आहे. क्लास थ्री, क्लास फोरचे सर्व कर्मचारी सहभागी आहे. आमच्या विविध मागण्यांमध्ये आमची प्रमुख मागणी दोन हजार सहा नंतर आकृतीबंध मंजूर झालेला नाही आहे. आकृतीबंधमध्ये आम्हाला वाढीव पदे मिळणार आहे, जेणेकरून आम आम्ही कर्मचाऱ्यांवरचा कामाचा ताण कमी होईल, तसेच जनतेची कामं देखील लवकर होतील. हा आमचा मूळ त्यामागचा उद्देश आहे. त्याच्यानंतर आमची दुसरी मागणी आहे, महसूल सहाय्यक आमचा संवर्ग जो आहे त्याचा ग्रेड पे एकोणीसशेवरून चोवीसशे झाला पाहिजे. नंतर आमचं जे अव्वल कारकून पदनाम आहे ते अव्वल कारकूनचं पदनाम सहाय्यक महसूल अधिकारी असं झालं पाहिजे. आमच्या अव्वल कारकून कॅडरचे प्रमोशन लवकर झाले पाहिजे. त्यानंतर आमच्या विविध मागण्यांमध्ये एक तीन दोन तेवीसची अधिसूचना शासनाकडून आलेली आहे. त्यामध्ये अव्वल कारकून संवर्गाला ग्रेड पे उंचावून देणे, वेतन उंचावून देण्याबाबतची मागणी आहे, तर आमची ती देखील मागणी आहे. या मूळ मागण्यांमध्ये आमची जुनी पेन्शनची मागणी देखील आहे की शासनाने आम्हाला जुनी पेन्शन योजना जशी आहे तशी लागू करावी. अशा विविध मागण्यांसाठी आमचं आंदोलन सुरू आहे. शासनाला एवढीच विनंती आपल्यामार्फत की शासनाने लवकरात लवकर आमच्या सगळ्या मुद्द्यांची दखल घ्यावी आणि आमच्या राज्य संघटनेला चर्चेकरता बोलावं.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर?
आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही सोमवारपासून पूर्ण आमचा राज्यव्यापी संप आहे. आम्ही सगळे बेमुदत आंदोलनाला बसणार आहे आणि पुढील आम्हाला राज्य पदाधिकारी जशा सूचना देतील त्यानुसार आम्ही खाली त्याचा फॉलोअप घेणार आहे. त्याबाबत आम्हाला पुढील जसं राज्य स्तरावरून आम्हाला सूचना येतील त्यानुसार आम्ही पुढची कारवाई करू.